श्री स्वामी समर्थ. पती पत्नीमधील प्रेम कमी झालेले असेल, प्रेमातील मधुरता कमी झालेली असेल किंवा छोट्या छोट्या कारणांवरून खूप जास्त भांडणे होत असतील आणि ती व्यक्ती आपल्यापासून जर लांब जाण्याची भीती वाटत असेल किंवा प्रेमातील दुरावा, संसारातील दुरावा कमी करण्यासाठी एक विशेष देवी भगवतीची उपासना आहे, ती आपल्याला सांगणार आहे. सप्तशती ग्रंथामधील एक सिद्ध मंत्र आहे, अत्यंत शक्तिशाली हा मंत्र आहे, याची उपासना आपण करावी. उपासना शक्यतो पौर्णिमेच्या दिवशी आरंभ करावी. उपासना कशा पद्धतीने करावी? हातामध्ये पाणी घ्यावं, आपलं एकमेकांचं नाव घ्यावं, पतीपत्नींचं, आणि पुढीलप्रमाणे मंत्र एकशे आठ वेळेला संकल्प करून म्हणावा. ओम ज्ञाननामपि चेतांसी देवी भगवती हि सा बलादाकृष्य मोहाय महामाया प्रयच्छती. हा मंत्र थोडासा म्हणायला अवघड आहे, परंतु सावकाश सावकाश आपण जसा जमेल तसा म्हणून देवी भगवतीची प्रार्थना करावी. पण एक गोष्ट लक्षात ठेवावी, हा मंत्र कोणाला मोहित करण्यासाठी नाही आहे, तर हा मंत्र प्रेमातील दुरावा निवारण करण्यासाठी आहे. त्यामुळे भक्तिभावाने जर आपण ही उपासना केली तर नक्कीच आपल्याला याचा लवकरात लवकर लाभ होईल. त्याचप्रमाणे आत्ता येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जर आपण हा उपाय उपासना चालू केली तर नक्कीच आपल्याला याचा लाभ उत्तम प्रमाणे होईल. पूर्ण नव्वद दिवस आपल्याला ही उपासना करायची आहे. नव्वद दिवसांमध्येच आपल्याला अत्यंत चांगला लाभ दिसेल. श्री स्वामी समर्थ.